ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदूर-टाकळी रस्ता वाहतुकीस धोकादायक, अरुंद रस्ते, खड्ड्यांमुळे अवजड वाहनांना करावी लागते तारेवरची कसरत. महाराष्ट्र कर्नाटक रस्त्यावर विशेषतः चंदूर-टाकळी नव्याने सुरू झालेल्या रस्त्यावर वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. अरुंद रस्ते आणि खड्ड्यांमुळे जड वाहनांना रस्त्यावरून वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. रस्त्याच्या खराब स्थितीमुळे अपघातांची संख्या वाढत आहे. खड्ड्यांमुळे वाहनांचे देखील नुकसान होत आहे. प्रवाशांचा वेळ आणि इंधनाचा अपव्यय होत आहे.
सध्या ऊस गाळप हंगाम सुरू असल्याने महाराष्ट्र व कर्नाटक हद्दीत असणाऱ्या साखर कारखान्यांना हा जवळचा मार्ग असल्याने येथून मोठ्या प्रमाणात ऊस वाहतूक होत आहे. महाराष्ट्र व कर्नाटकातील पर्यटकांची रहदारी याच मार्गावर होत असते. कृष्णा नदीवरील पुलापासून कर्नाटक हद्दीतील रस्त्यांचे रुंदीकरण व डांबरीकरण पूर्ण झालं आहे. प्रशासनाकडून महाराष्ट्र हद्दीतील रस्ता रुंदीकरण आणि दुरुस्ती तातडीनं करणं गरजेचं आहे. प्रवाशांची सुरक्षितता आणि सोय सुनिश्चित करण्यासाठी रस्ते रुंदीकरण आणि दुरुस्ती आवश्यक आहे. अधिकाऱ्यांनी या समस्येचे निराकरण करण्यासाठी आणि प्रवाशांना दिलासा देण्यासाठी त्वरित कारवाई करावी, अशी मागणी वाहनधारकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, सैनिक टाकळी.